दिलं त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे याच्यावर?
आम्ही अखंड मराठा समाजाच्या वतीने आज आळंदी ह्या देवस्थान ठिकाणी आलेलो आहोत. अतिशय घाणेरडा प्रकार इथे घडलेला आहे. स्थानिक ठिकाणी एक शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये अवैध व्यवसाय चालतात असे आमच्या कानावरती आलेलं आहे. ती महिला पण प्रचलित आहे, सुनीता आंधळे म्हणून त्या आहेत. गेल्या वेळेस पण काही गैरप्रकार झाला होता, परंतु त्या तिथे त्याच्यातून निसटल्या. आणि आत्ताची जी घटना घडलेली आहे हे त्यांचं संपूर्ण कुटुंब याच्यामध्ये सामील आहे. एका मुलीला, मराठा समाजाच्या मुलीला आणून तिच्यावरती इथे बलात्कार करण्यात आलेला आहे. चार जणांची त्याच्यामध्ये नावं आहेत, ते आम्ही निवेदनामध्ये दिलेली आहेत. आणि त्याच्यानंतर इथे वारंवार सानप नावाची जी व्यक्ती येते त्याची चौकशी झाली पाहिजे. काय नाव आहे त्याचं, बाळासाहेब सानप नावाची व्यक्ती इथे वारंवार या शाळेमध्ये का येते, त्याच्यामध्ये लहान लहान मुली शिक्षण घेत आहेत, त्याचे इथे काय काम आहे याची चौकशी सखोल झाली पाहिजे. जोपर्यंत ह्याचा पूर्ण तपास चालू आहे त्या तपासानंतर सुद्धा यांची शाळा इथून बंद झाली पाहिजे. इथे एवढे लोक का येतात मुलींच्या शाळेमध्ये याचे कारण आम्हाला स्पष्ट झाली पाहिजेत. संबंधित हे सगळे लोकांना लवकरात लवकर अटक करावी अशी आमची मागणी आहे. आणि अन्यथा याच्यामध्ये एक प्रकारचा जातीवाद निर्माण होऊन आम्ही साहेबांना पाच दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे, त्यांनाही तपास करण्यासाठी वेळ हवा आहे. पाच दिवसांनंतर इथे तीव्र आंदोलन या ठिकाणी मोर्चाच्या स्वरूपामध्ये होणार आहे. मग पुढे या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं. हे जे आरोपी आहेत हे कुठल्या तरी राजकीय दबाव फिर्यादीवरती आणत आहेत की जेणेकरून तुम्ही कोणालाही सांगा, काहीही करा, मंत्री आमचे, संत्री आमचे, सगळेच आमचे. तर हे जे चुकीच्या भ्रमात आहेत त्यांच्या भ्रमाचा भोपळा आम्ही फोडल्याशिवाय काय राहणार नाही. जय शिवराय.
आम्ही आज मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी जमलेलो आहोत. अ, या आळंदी देवाची या एका संस्थेमध्ये एका महिलेला, मराठा महिलेला आणलं आणण्यात आलं होतं आणि तिच्यावरती अ, दुसऱ्या काही ठराविक जातीवरनं जे आम्हाला टार्गेट केलं जातं आहे त्या जातीतल्या एका माणसाने तिच्यावरती बलात्कार केलेला आहे. तिला डांबून ठेवलं होतं. चुकीच्या पद्धतीने तिला अ, बळजबरी करून तिला फूस लावून इथं आणण्यात आलं होतं आणि आम्ही पोलीस तपास केलेला असताना तिला कंप्लेंट पण देऊन दिली नाही त्यांनी. पहिल्यांदा तिच्यावरती दबाव आणण्यात आला होता. तिला ॲसिड टाकण्याची धमकी देतो म्हणून तिला ते घेऊन आले होते. तिच्यावरती दबाव आणल्यामुळे तिने पहिल्या दिवशी कंप्लेंट दिली नाही. आम्ही चार दिवसानंतर आमच्या इथल्या आळंदीतले पत्रकार अरुण कुरे आणि या संबंधित अ, वकिलांनी तिकडे जाऊन कंप्लेंट दिलेली आहे शेवगावला. हां, कप कंप्लेंट दिलेली आहे शेवगावला. परंतु त्या व्यक्ती त्या अ, संस्थेमध्ये ती जी महिला आहे सुनीता आंधळे आणि तिच्यासोबत जो एक इसम आहे बाळासाहेब सानप नावाचा, तो बाळासाहेब सानप स्थानिक पोलिसांवरती आणि त्या अ, सर्व फिर्यादींवरती दबाव आणत आहे. कुठल्या तरी अदृश्य शक्तीचा, कुठल्या तरी अ, एका विशिष्ट जातीकडनं तो अ, आमच्या समाजावरती जा दबाव आणत आहे. आणि या संदर्भात आम्ही आता दुधमल साहेबांना, पी एस I Dudhmal साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर का त्याच्यावरती पाच दिवसात कारवाई झाली नाही, आम्ही आता महिला आयोगांनाही पत्र देणार आहे की अ, त्या संस्थेवरती काय कारवाई करणार आहात तुम्ही. आणि त्या संस्थेवरती आणि त्या बाळासाहेब सानपवरती, विशेषतः करून त्या बाळासाहेब सानपवरती जर का कारवाई झाली नाही तर आम्ही पाच दिवसानंतर अखंड मराठा समाजाच्या वतीने अ, आळंदीमध्ये या पोलीस स्टेशनच्या समोर ठिय्या आंदोलन करू आणि प्रचंड याला जनसमुदाय असेल आणि त्याला प्र स- सर्वपणे जबाबदार हे पोलीस स्टेशन असेल. त्यांनी संपूर्णपणे बाळासाहेब सानप आणि त्या व्यक्तीची, अ, त्या महिलेची आणि त्या संस्थेची त्यांनी सखोल चौकशी करून त्याच्यावरती लवकरात लवकर कारवाई करा.